जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक चौदावा अखंड ध्यान समास पहिला निस्पृह लक्षण नाम. श्रीराम समर्थ. ऐका निस्पृहाची शिकवण, युक्ती बुद्धी शानपण, जेणे राहे समाधान निरंतर. सोपा मंत्र परी नेमस्त, साधे औषध गुणवंत, साधे बोलणे सप्रचित्त तैसे माझे. तत्कालची अवगुण जाती, उत्तम गुणाची होय प्राप्ती. शब्द औषध तीव्र श्रोती, साक्षेप सेवावे. निस्पृहता धरू नये, धरली तरी सोडू नये, सोडली तरी हिंडू नये. ओलकीमध्ये कांतादृष्टी राखू नये, मनास गोडी चाखू नये, धारिष्ट चालता दाखवू नये. मुख आपुले एके स्थळी राहू नये, कान कोंडे सावू नये, द्रव्यधारा पाहू नये. अलकेपण आचारभ्रष्ट होऊ नये, दिल्या द्रव्य घेऊ नये, उन्हा शब्द येऊ नये. आपणावरी भिक्षेविषयी लाजू नये, बहुत भिक्षा घेऊ नये, पुसताही देऊ नये. ओलकी आपली धड मलिन नेसू नये, गोड अन्न खाऊ नये, दुराग्रह करू नये. प्रसंगी वर्तावे, भोगी मन असू नये, देह दुःख त्रासू नये, पुढे आशा धरू नये. जीवित्वाची विरक्ती गलो देऊ नये, धारिष्ट चलो देऊ नये, ज्ञान मलिन होऊ नये. विवेक भले करुणा कीर्तन सोडू नये, अंतर्ध्यान मोडू नये, प्रेमतंतू तोडू नये. सगुण मूर्तीचा पोटी चिंता धरू नये, कष्टी खेद मानू नये, समय धीर सोडू नये. काही केल्या अपमानिता सिनू नये, निखांदिता कष्टू नये, धिकारिता धरू नये. काही केल्या लोकलाज धरू नये, लाजविता लाजू नये, खिजविता खिचू नये. विरक्त पुरुषे शुद्ध मार्ग सोडू नये, दुर्जनासी तंडू नये, संबंध पडो देऊ नये. चांडालासी तपिलपण धरू नये, भांडविता भांडू नये, उडविता उडू नये. निजस्थिती आपुली हासविता हसू नये, बोलविता बोलू नये, चालविता चालू नये. क्षणक्षणा एक विषय धरू नये, एक साज करू नये, एकदेशी होऊ नये. भ्रमण करावे, सलगी पडो देऊ नये, पतिग्रह घेऊ नये, सभेमध्ये बैसू नये. सर्व काल नेम अंगी लावू नये, भरोसा कोणास देऊ नये, अंगीकार करू नये, नेमस्तपणाचा नित्यनेम सोडू नये, अभ्यास बुडो देऊ नये, परतंत्र होऊ नये, काही केल्या स्वतंत्रता मोडू नये, निरापेक्ष तोडू नये, परापेक्ष होऊ नये, क्षणक्षणा वैभवदृष्टी पाहू नये, उपाधी सुखे राहू नये, एकांत मोडू देऊ नये, स्वरूपस्थितीचा अनर्गलता करू नये, लोकलाज धरू नये, कोठे तरी होऊ नये, असक्त कदा परंपरा तोडू नये, उपाधी मोडू देऊ नये, ज्ञानमार्ग सोडू नये, कदाकाली कर्ममार्ग सोडू नये, वैराग्य मोडू देऊ नये, साधन भजन खंडू नये, कदाकाली अतिवाद करू नये, अनित्यपोटी धरू नये, रागे भरी भरू नये, भलतीकडे नमनी त्याग सांगू नये, कंटाळवाणे बोलू नये, बहुसाल असू नये, एके स्थली काही उपाधी करू नये, केली तरी धरू नये, धरली तरी सापडू नये, उपाधीमध्ये थोरपणा असू नये, महत्त्व धरून बैसू नये, काही मान इच्छू नये, कोठे तरी साधेपण सोडू नये, सानेपण मांडू नये, बलात्कारे जोडू नये, अभिमान अंगी अधिकारे विन सांगू नये, दाटून उपदेश देऊ नये, कानकोंडा करू नये, परमार्थ कदा कठीण वैराग्य सोडू नये, कठीण अभ्यास सांडू नये, कठीणता धरू नये, कोणी एके विषयी कठीण शब्द बोलू नये, कठीण आज्ञा करू नये, कठीण धीरत्व सोडू नये, काही केल्या अपनासक्त होऊ नये, केल्याविन सांगू नये, बहुसाल मागू नये, शिष्यवर्गासी उद्धट शब्द बोलू नये, इंद्रिय स्मरण करू नये, शाक्यमार्ग भरू नये, मुक्त भरी नीचकृती लाजू नये, वयो होता माजू नये, क्रोधे भरी भरू नये, जाणपणे थोरपणे चुकू नये, न्यायनीती सांडू नये, अप्रमाण वर्तू नये, काही केल्या कळल्याविन बोलू नये, अनुमाने निश्चय करू नये, सांगता दुःख धरू नये, मूर्खपणे सावधपणे सोडू नये, व्यापकपणे सांडू नये, कदा सुख मानू नये, निसुखपणाचे विकल्पपोटी धरू नये, स्वार्थ आज्ञा करू नये, केली तरी टाकू नये, आपणास पुढे प्रसंगविन बोलू नये, अन्वयविन गाऊ नये, विचारविन जाऊ नये, अविचारे पंथे परोपकार सोडू नये, परपीडा करू नये, विकल्प पडो देऊ नये, कोणी एकासी नेमपणे सांडू नये, भंतपण सोडू नये, द्रव्यासाठी हिंडू नये, कीर्तन करीत संशयात्मक बोलू नये, बहुत निश्चय करू नये, निर्वाहे विन धरू नये, ग्रंथ हाती जाणपणे पुसू नये, अहंभाव दिसू नये, सांगेल ऐसे म्हणू नये, कोणी एकासी ज्ञान गर्भ धरू नये, सहसा चालना करू नये, कोठे वाद घालू नये, कोणी एकासी स्वार्थबुद्धी जडू नये, कारभारी पडू नये, कार्यकर्ते होऊ नये, राजद्वारी कोणाचा भरोसा देऊ नये, जड भिक्षा मागू नये, भिक्षेसाठी सांगू नये, परंपरा आपुली सोयरीक पडू नये, मध्यावर्ती घडू नये, प्रपंचाची दडू नये, उपाधी अंगी प्रपंच प्रस्ती जाऊ नये, बाष्कल अन्न खाऊ नये, पाहुण्यांसरसे घेऊ नये, आमंत्रणे कदा श्राद्ध पक्षीसाठी समासे, शांती फलशोभने बारसे, भोगरान भोवसे, नवसव्रते उद्यापने, तेथे निस्पृह जाऊ नये, त्याचे अन्न खाऊ नये, एलिलवाने करू नये, आपणासी लग्नमूर्ती जाऊ नये, पोटासाठी गाऊ नये, मोलकीर्तन करू नये, कोठे तरी आपली भिक्षा सोडू नये, वारे अन्न खाऊ नये, निस्पृहासी घडू नये, मोल यात्रा मोले सुकृत करू नये, मोलपुजारी होऊ नये, दिल्या तरी घेऊ नये, इनाम निस्पृहे कोठे मठ करू नये, केला तरी तो धरू नये, मठपती होऊन बैसू नये, निस्पृह पुरुषे निस्पृह अवघेची करावे, परी आपण तेथे न सापडावे, परस्परे उभारावे, भक्ती मार्गासी प्रयत्नविन राहू नये, अलसदृष्टी आणू नये, ध्येय असता पाहू नये, वियोगोपासनेचा उपाधीमध्ये पडू नये, उपाधी अंगी दडू नये, भजन मार्ग मोडू नये, निसंगपणे बहु उपाधी करू नये, उपाधीविन कामा नये, सगुण भक्ती सोडू नये, विभक्ती कोटी बहुसाल जाऊ नये, बहुसाल राहू नये, बहुत कष्ट करू नये, असू दे कोठे बहुसाल बोलू नये, अबोलणे कामा नये, बहुत अन्न खाऊ नये, उपवास कोटा बहुसाल निजू नये, बहुत निद्रा मोडू नये, बहु नेम धरू नये, बाष्कल कोठे बहुजनी असू नये, बहु अरण्य सेवू नये, बहुदेव पालू नये, आत्महत्या कोटी बहुसंग धरू नये, संतसंग सांडू नये, कर्मटपण कामा नये, अनाचार खोटा बहुलौकिक सोडू नये, लोकांधे न होऊ नये, बहुप्रीती कामा नये, निष्ठुरता खोटी, बहुसंशय धरू नये, मुक्तमार्ग कामा नये, बहुसाधनी पडू नये, साधने विन खोटे, बहुविषय भोगू नये, विषय त्याग करता नये, देहलोभ धरू नये, बहुत्रास खोटा, वेगळा अनुभव घेऊ नये, अनुभवविन कामा नये, आत्मस्थिती बोलू नये, स्तब्धता खोटी, मन उर देऊ नये, मने विन कामा नये, अलक्ष्य वस्तू लक्षू नये, लक्ष्य विन खोटे, मनबुद्धी गोचर, बुद्धिविन अंधकार, जाणीवेचा पडे विसर, नेणीव खोटी, ज्ञातेपण धरू नये, ज्ञानेविन कामा नये, अतर्क्य वस्तू तर्कू नये, तर्केविन खोटे, दृश्यस्मरण कामा नये, विस्मरण पडो नये, काही चर्चा करू नये, केल्याविन नचले, जगी भेद कामा नये, वर्णसंकर करू नये, आपला धर्म उडू नये, अभिमान खोटा, आशाबद्ध बोलू नये, विवेकविन चालू नये, समाधान हलू नये, काही केल्या अबद्ध पोथी लिहू नये, पोथीविन कामा नये, अबद्ध वाचू नये, वाचल्याविन खोटे, निस्पृह नुसते वक्तृत्व सांडू नये, अशंक घेता मांडू नये, श्रोतियांस मानू नये, वीट कथा. हे शिकवण धरता चित्ती, सकल सुखे अवलंबती, अंगी बाणे महंती अकस्मात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे निस्पृह लक्षण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.